सावेडी उपनगरातील तरुणाचं अपहरण करून जाळून हत्या, चौघांना अटक, तोफखाना पोलिसांची धडक कारवाई, आरोपींची गुन्ह्याची कबुली. शहरात खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. तपोवन रस्त्यावरील सलून जवळून अपहरण केलेल्या युवकाचा केकताई डोंगरात जाळून निर्घृण खून केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी चौघांना अटक केली असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. वैभव शिवाजी नायकोडे, वयवर्ष एकोणीस, राहणार ढवण वस्ती सावेडी असे खून झालेल्या युवकाचं नाव आहे. बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी तपोवन रस्त्यावरील सलून जवळून अनोळखी चार जणांनी त्याचे अपहरण केले. सत्तावीस फेब्रुवारी रोजी त्याच्या कुटुंबियांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवले. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या पथकाने संशयित आरोपींचा शोध घेतला. अखेर एमआयडीसी परिसरातून चौघांना ताब्यात घेतले असता त्यांनी चौकशीत वैभवला तेवीस फेब्रुवारी रोजी मारहाण करून केकताई डोंगरात जाळून टाकल्याची कबुली दिली. अटक आरोपींची नावे: अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, वयवर्ष तेवीस, राहणार एमआयडीसी नवनागापूर. सुमित बाळासाहेब थोरात, वयवर्ष चोवीस, राहणार गजानन कॉलनी नवनागापूर. महेश मारुतीराव पाटील, वयवर्ष सव्वीस, राहणार शिवाजीनगर नवनागापूर. नितीन उर्फ निशिकांत अशोक नन्नवरे, वयवर्ष पंचवीस, राहणार गजानन कॉलनी नवनागापूर. तोफखाना पोलिसांनी या प्रकरणात अपहरणाच्या गुन्ह्यात वाढ करत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपींनी दिलेल्या कबुलीनंतर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आनंद कोकरे आणि एमआयडीसी पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली असून अधिक तपास तोफखाना पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
English बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.